City News, वसा जनसेवेचा.
शेती अवजारे चोरी करणाऱ्या दोन आरोपींना अंढेरा हद्दीतून एलसीबीच्या पथकाने काल 31 ऑक्टोबरला जेरबंद केले. अंढेरा हद्दीत फिर्यादी पवन शिवदास चेके यांनी त्यांच्या मालकीची 75,000 रुपयांच्या किमतीची ट्रॉली चोरी झाल्याची तक्रार दिली होती. या प्रकरणी अंढेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तसंच फिर्यादी विकास संपत चेके, राहणार सरंबा, यांचे 65,000 रुपये किमतीचे रोटावेटर चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. दरम्यान गुप्त माहितीवरून एलसीबी पथकाने आरोपींचा शोध घेतला. पोलिसांनी आरोपी गणेश आत्माराम वायाळ, वय वर्ष 38, राहणार सावरखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना याच्याकडून 75 हजारांची ट्रॉली चोरीसाठी गुन्ह्यात वापरलेला 50,000 रुपये किमतीचा ट्रॅक्टर जप्त केला आहे. तर आरोपी सुरेश शिवत्रे, वय वर्ष 33, राहणार ब्रह्मपुरी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना याच्याकडून 65,000 रुपये किमतीचा सोनालिका चॅलेंजर रोटावेटर जप्त केला आहे. दोन्ही गुन्ह्यातील एकूण 6,90,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वात ASI Omprakash Sawale, HC Digambar Kapate, Vanita Shingne, Kailas Thombare, Deepak Wayal, Manoj Kharde या पथकाने केली आहे. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.